नमस्कार प्रिय भक्तांनो, bhakti sadhana या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपण एक नवीन मालिका सुरू केली होती, ज्यामध्ये आपण प्रत्येक दिवशीचं महत्त्व, त्या दिवशी कोणत्या देवाची आणि कशी पूजा करायला हवी, त्याचे लाभ काय आहेत, या सगळ्यांबद्दल माहिती जाणून घेतली. आजचा आपला या मालिकेतला शेवटचा गुरुवारचा व्हिडिओ. श्री दत्तात्रेयाय नमः. जय dattatrey, जय श्री swamisamartha. सर्व भक्तांना सप्रेम नमस्कार. आज आपण गुरुवारी केले जाणारे दत्तात्रय पूजेचे महत्त्व आणि स्वामी समर्थ उपासनेचे फायदे जाणून घेणार आहोत. गुरुवारी दत्तात्रय पूजेचं महत्त्व. dattatrey हे त्रिमूर्तींचे संपूर्ण रूप मानले जातात, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. गुरुवारी त्यांची पूजा केल्याने ज्ञान, बुद्धी आणि आध्यात्मिक उन्नती मिळते. अडचणी, संकट आणि मानसिक व्यथा दूर होतात. घरात सुख, समृद्धी आणि कल्याण निर्माण होते. संत व गुरूंच्या शिकवणीप्रमाणे गुरुवारी दत्तात्रेयाचे स्मरण केल्याने भक्ताचे सर्व कार्य सफल व मंगलमय होते. दत्तात्रेय पुराणानुसार हे देव भक्तांचे संकट दूर करणारे, आश्रय देणारे आणि जीवनाला मार्गदर्शन करणारे आहेत. स्वामी समर्थ पूजेचे महत्त्व. स्वामी समर्थ हे भक्तांचे मार्गदर्शक, संकट निवारक आणि आध्यात्मिक शिक्षक आहेत. गुरुवारी स्वामी समर्थांची साधना व स्तोत्र जपल्याने मानसिक शांती, आत्मविश्वास आणि विवेक वाढतो. त्यांचे स्मरण भक्तांना धैर्य, संयम आणि जीवनातील अडचणींवर मात करण्याची शक्ती देते. गुरुवारी साधना केल्याने भक्तांच्या जीवनात समाधान, सुख आणि कल्याण येते. गुरुवारचा पूजा विधी. दत्तात्रेय पूजेसाठी सकाळी पवित्र स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करा. मूर्ती किंवा चित्र स्वच्छ करून पूजास्थळावर ठेवा. फुलं, अक्षता, नैवेद्य अर्पण करा. मंत्र जप करा. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. अभंग वाचावे किंवा स्तोत्र म्हणावे. आरती करून प्रसाद वाटावा. स्वामी समर्थ पूजेसाठी त्यांच्या प्रतिमा समोर ठेवून स्तोत्र व मंत्र जप करा. ओम स्वामी समर्थाय नमः.
गुरुवारी त्यांची कथा व कीर्तन ऐकणे अत्यंत लाभदायी ठरते. पौराणिक कथा किंवा भक्तकथा. कथा पहिली, dattatrey आणि भक्त. एका भक्ताने अत्यंत अडचणींमध्ये गुरुवारी दत्तात्रेयाची पूजा केली. श्रद्धेने प्रार्थना केल्यावर सर्व संकट दूर झाले आणि भक्त यशस्वी झाला. कथा दुसरी, swamisamartha आणि भक्तांचे मार्गदर्शन. swamisamartha हे संकटाच्या काळात भक्तांचे मार्गदर्शन करतात. गुरुवारी त्यांची साधना आणि स्तोत्र जपल्याने जीवनात मानसिक स्थिरता आणि आध्यात्मिक उन्नती मिळते. कथा तिसरी, संपूर्ण भक्तांचा अनुभव. एकदा काही भक्तांनी गुरुवारी dattatrey व स्वामी समर्थांची पूजा केली. भक्तांच्या जीवनात अचानक सुख, समृद्धी आणि संकट निवारण झाले. हे सर्व अनुभव आजही भक्त सांगतात आणि गुरुवारी या देवांचे स्मरण पाळतात. महत्वाचे मंत्र. dattatrey ओम श्री दत्तात्रेयाय नमः. swamisamartha ओम स्वामी समर्थाय नमः. लाभ, मानसिक शांती आणि स्थिरता, संकट व अडथळे दूर होणे, साहस, धैर्य आणि आत्मविश्वास वृद्धी, घरात सुख, समृद्धी आणि कल्याण, आध्यात्मिक उन्नती. dattatrey आणि swamisamartha हे भक्तांचे संकट दूर करणारे, आनंद व शांती देणारे आहेत. गुरुवारी त्यांच्या स्मरणाने जीवनात मंगल, शांती आणि समाधान येते. हे दत्तात्रेया, हे स्वामी समर्था, आमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर करा. आम्हाला धैर्य, बुद्धी आणि मंगलमय विचार द्या. तुझं स्मरण करत आम्ही आयुष्याच्या प्रत्येक वाटेवर यशस्वी होऊ. जय dattatrey, जय swamisamartha. मित्रांनो, आपली आजची ही दिवसाचे महत्त्व सांगण्याची मालिका आज इथे समाप्त होतीये. आशा करते की हे सगळेच व्हिडिओ, हे सगळे संदेश, ही माहिती तुम्हाला आवडली असेल. तुम्हाला असे कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ पाहायला आवडतील हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपला आजचा गुरुवारचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या bhakti sadhana या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असेच आध्यात्मिक संदेश तुम्हाला या चॅनलवर असेच मिळत राहतील. आपल्या कमेंटमध्ये टाईप करा जय dattatrey, जय श्री swamisamartha. धन्यवाद.